पुढची बातमी, धनंजय मुंडेंनी करुणा यांचे वैवाहिक अधिकार फेटाळणं हे भावनात्मक हिंसाचार श्रेणीमध्ये येतं, त्यामुळे करुणा शर्मा उदरनिर्वाह भत्ता आणि इतर दिलासा मिळवण्यास पात्र असल्याचं निरीक्षण माझगाव कोर्टानं नोंदवलं होतं. गेल्या काही दिवसांपासून धनंजय मुंडे यांच्या अडचणी संपता संपत नाहीयेत. एकीकडे त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला, तर दुसरीकडे बांद्रे कौटुंबिक न्यायालयानं करुणा शर्मा यांना उदरनिर्वाह भत्ता देण्याच्या निर्णयाविरोधात धनंजय मुंडेंनी माझगाव कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. पण माझगाव कोर्टानंही धनंजय मुंडेंची याचिका फेटाळली. माझगाव कोर्टानं पोटगी संदर्भात कौटुंबिक न्यायालयाचे आदेश कायम ठेवले होते. धनंजय मुंडेंना हा मोठा धक्का मानला जातोय. दरम्यान माझगाव कोर्टाची ऑर्डर कॉपी आज समोर आलेली आहे. यामध्ये कोर्टानं काही महत्त्वाचे निरीक्षण नोंदवले आहेत, ज्यातून धनंजय मुंडेंनी करुणा शर्मांना उदरनिर्वाह भत्ता देणं योग्य का आहे याबाबत स्पष्टीकरण देण्यात आलंय. तर कोर्टानं नेमकं काय म्हटलेलं आहे आपण बघूयात. काय निरीक्षण नोंदवलेलं आहे माझगाव कोर्टानं, त्याच्यामध्ये धनंजय मुंडे करुणा शर्मा यांचे वैवाहिक संबंध हे वैवाहिक स्वरूपाचे असल्याचं म्हटलेलं आहे. कोर्टाच्या आदेशामध्ये नेमकं काय आहे ते आपण बघतोय. आणि त्यामुळं घरगुती हिंसाचार कायद्याअंतर्गत दिलासा मिळण्यास करुणा शर्मा पात्र आहे असंही कोर्टानं म्हटलंय. तर करुणा आणि धनंजय मुंडेंचे संबंध लग्नासारखे आहेत, त्यांनी 2 मुलांना जन्मही दिल्याचं कोर्टानं म्हटलेलं आहे. याशिवाय एकाच घरामध्ये राहिल्याशिवाय हे शक्य नाही असंही कोर्टानं निरीक्षण नोंदवलंय. सिद्ध नेत्याची जीवनशैली लक्षात घेऊन कोर्टानं करुणा शर्मांना अंतरिम देखभालीच्या खर्चाचा आदेश योग्यच असल्याचं म्हटलेलं आहे. तर करुणा आणि त्यांच्या मुलांनाही नेत्यासारखीच जीवनशैली मिळायला हवी असंही कोर्टानं म्हटलंय. कौटुंबिक हिंसाचार कायद्याअंतर्गत दिलासा मिळण्यासाठी लग्नाचे प्रमाणपत्र आवश्यक नाही असंही कोर्टानं म्हटलंय. तर संबंधांचे स्वरूप महत्त्वाचे असतं असं सुद्धा कोर्टानं म्हटलेलं आहे. मुंडेंनी करुणा यांचे वैवाहिक अधिकार फेटाळणं हे भावनात्मक हिंसाचार श्रेणीमध्ये येतं असंही कोर्टानं नमूद केलंय. त्यामुळं करुणा शर्मा उदरनिर्वाह भत्ता आणि इतर दिलासा मिळण्यास पात्र असल्याचं कोर्टानं आपल्या आदेशामध्ये म्हटलेलं आहे. तर उदरनिर्वाह भत्ता आणि इतर दिलासा मिळण्यास त्या पात्र असल्याचं कोर्टानं आपल्या आदेशाच्या कॉपीमध्ये म्हटलेलं आहे.